lagnanatar hoilachki prem या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्या तिचा बोका शोधत असते, तेवढ्यात वरून कापूस पडतो. मालिनी म्हणते की हा कापूस वरून कुठून पडत आहे? काव्या म्हणते की हा तर माझ्या बोक्याचा कापूस आहे. आणि ती वरी पाहते तर राम्या आणि वसू कातर घेऊन उभ्या असतात. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की पार्थ, माझ्या बोक्याने काय केलं होतं हो? माझ्या बोक्याला ह्याने मारले. तेव्हा राम्या आणि वसू म्हणतात की आम्ही काही केलं नाही असे म्हणून त्या खाली येतात. इकडे आपण पहा, काव्या पार्थच्या गळ्यात पडून रडू लागते. तेव्हा पार्थ म्हणतो की रडू नका, मी आहे ना तुमचा ओजी बोका, मी तुम्हाला कुठेही सोडून जाणार नाही. तेव्हा रम्या आणि वसूचा चेहरा मात्र खाली पडतो. इकडे आपण पाहतो जेव्हा कार्ड तयार करत असतो की मी तुमच्या मिस्टरांचे रोज रील बघत आहे, त्यांना प्लीज माफ करा. आणि नंदिनी हे सर्व पाहत असते. तेव्हा त्यांचा वॉचमन म्हणतो की त्यांना असे वाटले पाहिजे की हे बुके त्यांच्या मित्रानेच पाठवले आहेत. तेव्हा नंदिनी म्हणते की रोज जे घरात बुके आणि हे लेटर पाठवत आहात तुम्ही आहात. किंवा आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्याला पार्थ आणि काव्या काय शिक्षा देतील हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. lagnanatar hoilachki prem या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.